नमस्कार तुमचं यश तुमच्या आसपासच आहे अशी शिकवण स्वामी विवेकानंद यांनी या कथेतून एका युवकाला दिली आहे चला तर मग आता ही कथा आपण बघणार आहोत एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या श्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्यासमोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचे कारण विचारले युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे पण मला काही केलं यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून बघितले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही वाट न बघता त्याला सांगितलं माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही समजे मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला का सांगत आहे माझ्या अपयशाचा आणि या श्वानाला फिरवून आणण्याचा काय संबंध आहे असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळ घालू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांनी सांगितल्याप्रमाणे तो त्यांच्या श्वानाला घेऊन गेला जवळपास तासा दीड तासाने तो युवक या श्वानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिले तो युवक ताजा तवाना दिसत होता श्वान चांगला दमलेला दिसत होता मग विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला की तू इतका वेळ फिरून ताजा तवाना वाटत आहेस आणि माझा श्वान इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उतरला अहो स्वामीजी तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे फिरत होतो तो श्वान कधीकधी कोणावर भुंकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहीलो खूप धावपळ झाली असल्याने तो श्वान थकला असेल असा तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मगाच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर म्हणजे नक्कीच यश मिळेल इतका वेळ मनात विचारांचं काहूर माजलेल्या त्या युवकाला विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमातून बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं म्हणूनच तुमचा यश तुमच्या आसपासच आहे अशी शिकवण स्वामी विवेक